हॅलो गाईज, तर आज संडे होता. आम्हाला सकाळीच पावभाजी बनवायची होती, पण संडे सकाळी कॅन्सल केलं आणि आता आम्ही मम्मी मला पावभाजी बनवते, मला खायची आहे.
आणि ना सकाळी अनुष्का काल पण म्हटली ती पावभाजी बनव पावभाजी बनव, पण मी म्हटलं उद्या सकाळी बनवीन. पण सकाळी ना संडे होता, सगळ्यांना सुट्टी होती, त्यामुळे ना लवकर उठणंच झालं नाही. मग तिला म्हटलं जाऊ दे आज कॅन्सल करू, पण तिचे पप्पा म्हणले जाऊ दे आता संध्याकाळी बनव, तिला खायचीच आहे तर. आणि आता बनवून ठेवीन आणि उद्या टिफिनला पण हीच थोडी देईन, कारण तिची स्कूल सकाळी सातला असते आणि जेवण किती वाजता राहतं ग?
म्हणून नऊ सव्वा नऊ.
नऊ सव्वा नऊ वाजता असतं, तर थोडीशी डब्याला पण देईन. चालेल ना?
हा चालेल.
तर इथे घेतल्या आहे सगळ्या भाज्या. आज वाटाणा नाही भेटला
वाटाणा नाही भेटला आज आम्हाला.
आणि
आणि यश आणि पप्पा गेले त्याचं हेअर कट करायला.
Haircut करायला. यशनी ना अनुष्काला सांगितलं होतं मला मोबाईलमध्ये हेअर कट शोधून पाठव. एक तर त्याचे केस असे आहेत, त्याचं भांगच पडत नाही, काय हेअर कट करायचं, डायरेक्ट स्ट्रेट आहे त्याचे केस,
डायरेक्ट स्ट्रेट आहे, असे बाकीच्यांसारखे नाही.
असे सिल्क नाही, डायरेक्ट असे ख उभे राहते त्याचे केस.
हा
त्याच्यामुळे त्याला एकच सिम्पल हेअर कट करावा लागतो, बारीक सोल्जर कट.
सोल्जर कट, सोल्जर कट.
चला आता मी कुकरला लावून देते.
हा तर पप्पांनी आज आम्ही तीन डझन पाव सांगितले होते, पप्पांनी पाच डझन पाव.
डायरेक्ट पाच डझन आणले. आता एवढे पाच डझनचं करायचं काय?
दोन दिवस संपणार एका एका बँकेत.
दोन दिवस नाही, दोन दिवस आज आणि उद्या संपू शकते, पण शिळे होऊन जातील ना ते.
पप्पांनी पाच डझन पाव आणले, चार डझन खालचे आणि वरचं एक डझन सेपरेट आणलं, एक डझन
एक डझन सेपरेट कोणाला आणला काय माहिती, तुला आणलाय
मला उद्या टिफिनला. पण मी टिफिनला एवढे पाव देणार आहे का एक डझन?
टिफिनला दोन पाव बसते तुझ्या फक्त.
हा
हा जाऊ दे, उद्या त्याचा काहीतरी मेनू बनवू आपण पावाचा परत.
पाच डझन पाव आणले. वडापाव बनवू आलाय आता, कटिंग करून हेअर कटिंग केली.
कसं कटिंग केली रे दाखव. अरे वा, लय खास दिसती खरंच. अशी कटिंग इकडे थांब ना, इकडे
अरे उभं तर इकडे.
हॅलो फ्रेंड्स, आता मी कटिंग करून आलोय इंग्लिश बार्बर कडून.
आणि कशी दिसते म्हणा बार्बर. हा बार्बर हेअर कट कर, बार्बर करून हेअर कट करून आलाय मामी.
काय बार्बर म्हणजे बार
बार्बर म्हणजे माहित नाही का?
मी बार्बल ऐकलं, बार्बल
बायबल, बार्बल, बार्बर
बार बार्बल ऐकलं होतं ग.
चला आता मी परत
ऐक ना,
गया वो,
गया ओ भाग जाता है.
वो गया.
ते पहिले कॉमेडी डायलॉग हाणायचा यश, पण आता काही बोलतच नाही एवढा. काय झालं?
पहिले यशचे व्हिडिओ, यशचं चॅनल होतं, त्याने बंद केलं.
हा त्यांनी पण केलं, त्यांनी नऊ दहा व्हिडिओ टाकले होते त्याच्यावरती छोट्यापणी. एखादा व्हिडिओ एखादा व्हिडिओ शेअर करेन मी त्याच्या छोट्यापणीचा,
लय छोटा आता. हा लय छोटा त्या कुंफू कराटे.
कुंफू कराट्याचा व्हिडिओ शेअर करेन मी.
पप्पा इथं देवपूजा करताय.
माझे पप्पा खूप देवपूजा करताय आणि इकडं मम्मी आणि
तर आता इकडं आलेले आमचे हेड ऑफिसर आलेले, आमचे हेड ऑफिसर <laughs> सेफ आलेले आमचे.
कोणीच नाही आला.
तर इकडं आता भाज्या शिजलेल्या आहे, बघावं लागेल शिजल्या का नाही.
शिजले आहे मस्त.
एक चाळत किती बाळा,
येस,
आता
ती एवढं काम नाही करीत पण आहे ना. आणि ना तसं पाहायला गेलं तिला स्वयंपाक पण मी करून देत नाही, पण तिला स्वयंपाक करायची लय हौस ती.
हा मला हाऊस आहे, पण एवढं काय करत नाही मी, फक्त फोडणी देते आणि तेवढाच व्हिडिओ काढते मम्मी.
आणि ना तिला ना तिला असं वाटतं, आणि का बरं माहितीये तिला स्वयंपाक का बरं बनवायची हौस ती माहितीये का? तिला ॲप्रॉन घालायला आवडतं, त्याच्यामुळे ती स्वयंपाक बन.
हम्म सेफचं ॲप्रॉन खूप आवडतं तिला.
शेप नाही.
कुक कुकचं ॲप ओ कुक, या कुकचं नाव काय ठेवायचं आहे काय माहिती, काय नाव आहे तुमचं?
अनुष्का.
अनुष्काजी.
अनौष्का.
आणि ना मी तिला म्हणत असते आता स्वयंपाक करत जाऊ नको, नंतर स्व करायचाच आहे स्वयंपाक, पण ते ऐकतच नाही. आणि मला अशी कमेंट पण एका ताईंनी केली होती, पण आहे ना ती माझं ऐकतच नाही.
मुळात मी स्वयंपाक करतच नाही.
तिला स्वयंपाक बनवायची हौस येते, त्याच्यामुळं ती मध्ये मध्ये लुडबुड करायला येतीच.
तिच्या हातचं आम्हाला पण खूप आवडतं ना खायला.
हा तुम्हाला आवडतंच तिच्या हातचं ते काय.
बापाला लेकीच्या हातचं खूप आवडतं ती भाज्या.
हा
पावभाजीचा बेत मस्त.
तू बनवणार आहे का?
पावभाजी आज माझ्या हातची पावभाजी खाऊ.
तर इकडे मस्तपैकी घेतलेलं आहे कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, इकडं पावभाजी मसाला.
आलं लसूण पेस्ट का ग? तू बनवणार आहे भाजी?
आणि आता
नाही मी स्मॅश करून देते, मग तू फोडणी दे तवर.
हम्म आणि दीदी घे कढई मोठी, इकडे लगेच कढई ठेवून घ्या.
आज आमचं बटर नाहीये.
बटर संपलं?
बटर कब बोला था हमने आपको,
मग सांगायचं ना ग.
नहीं बोला कुछ भी मैं मत बताओ.
बोलाच नाही तर झूठ मत बोलो.
अहो सांगितलं नाही, पण तू माझ्या मनातलं ओळखून घ्यायचं ना.
कुछ भी नहीं बोला आप, कुछ बोलते ही नहीं, खाली बताते
किती टाकू ग?
बस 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 बस,
बस.
बहुत हुआ ना?
ओके जी, ओके जी, राव चल.
थोडं काढून घे बरं.
राहू दे राहू दे, तेलाची पावभाजी छान लागते.
असं आहे का?
येस,
थोडस तूप टाकू शकतो आपण त्याच्यात.
नो. आता टाकले पेस्ट आलं लसूण.
आज अनुष्का तिच्या मनाने बनवणार पावभाजी.
मला खूप छान
आज आम्हाला पावभाजीला दोन आयटम नाही भेटलेले,
काय नाही भेटलं
वाटाणा आणि
आणि काय
बटाटा.
बट
बटर तुला सांगितलंच नाही मला, वाटाणा पण नाही सांगितलं तू.
सांगितलं
सकाळी सांगितलं होता वाटाणा.
काय बोलती?
काय सांगितलं होतं का
सांगितलं होता होता.
वाटाणा सांगितला होता.
आता काय टाकू?
आता कांदा टाका आधी.
प्याज डालने ना बेटा, प्याज के बाद टमाटर.
ते दुकानची लाल मिरची पावडर टाकायची, तीन लाल कलर येईल.
हाँ
दुकानचीच टाकू.
बर, आणि ना सकाळी टिफिनला अनुष्काला पावभाजीच न्यायची उद्या.
सकाळ सकाळ.
तिथं सकाळी सकाळी लवकर होतं ना लंच ब्रेक, त्याच्यामुळं
ओके, नो प्रॉब्लेम.
नऊला होतो.
त्याच्यामुळं मग तिला आहे ना थोडीशी गरम करून थोडी थंड करून मग टिफिनमध्ये भरून देत असते.
किती टाकू मम्मी?
तर आता इकडे आहे ना कांदा बिंदा परतलेला आहे, लाल झालेला आहे मस्त.
टाकू का हे?
हां टाक टोमॅटो.
टोमॅटो टाक बेटा, टोमॅटो ॲड केला का मग सुरेखाचा काय डायलॉग होता मारा.
काय नाही डायलॉग गेला विसरला आता.
कोथिंबीर नंतर टाकायचं मला.
थोडं नमक टाक, कांदा शिजवतो.
आता अनुदिदीने घेतलेली मिर्च पावडर,
हे किती टाकू?
ते मसाला टाक ना अंदाजे अंदाजे टाक.
मसाला टाक, बस बस बस, ओके.
बस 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 बस.
हा
हम्म
हम्म मोठा पॅक आहे ना.
हम्म
कितीच आहे?
काय माहिती जाऊ दे सांडल.
फोर्टी सेवन हलवले ते रावले
फोर्टी सेवन फोर्टी सेवन.
झालं. आता मसाले करा याड.
हे टाकू?
हम्म
टाक.
तर केले गरम मसाला ॲड केलाय, पावभाजी मसाला, मिर्च पावडर. वाव,
चीज टाक, चीज टाकायचं का चीज?
ते वरून टाकता. ओ भाई काय कलर आलाय.
ओ
कोथिंबीर डालो बेटा, हम्म, थोड़ी. ओके, उसके बाद डालो आप पाव भाजी.
मी टाकून देते.
पाव
व्हेरी गुड. बस बस,
बस कोथिंबीर बाळा कडू मी टाक
टाका पावभाजी.
पावभाजी नाही भाज्या.
बॅटर टाकला बॅटर मस्त पैकी ना परतलेले आता मसाले. वा, ओके, एकदम ओके झाली.
नाही व्हायची, बरोबर झाले बा.
डालो पाणी.
टाकायचं पातळ करायची
फिर
एवढं घट्ट कुठं?
<laughs> इतना घट्टा किधर खाएगा.
घट्टेच आहे ती.
तर आता इकडं मस्त पैकी छान पावभाजी झालेली, तर्री तर्री. वाव, अरे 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 खाली टेकलं ते, राहू द्या, चल
ते नाही ते.
ठेव. इकडं पाव आता अनुष्काने मस्तपैकी इकडं बटर बटर लावून चालू आहे.
बटर नाहीये पप्पा,
बटर नाही आहे का? मी खोटं बोललोय मग. तेल आहे क्या?
ते नाही.
ओके.
ओ भाई
ओ my God, कम कर गॅस बेटा.
इतका.
ओके ओके, काढून घ्या काढून घ्या काढून घ्या बेटा जी.
आणि इथं पावभाजी.
नको द्या.
मम्मी.
बोला.
इकडे करा ताट.
सगळ्यात शेवट मला असतं, कारण मी वाढून द्यायला असते.
हम्म.
कांदा बिंदा घ्या, लिंबू बिंबू.
ओके.
एक मस्त पावभाजी झाली.
एक मस्त ग, एक नंबर नाही, एक मस्त.
दादा, कशी झाली खाऊन सांग रे जरा, तुझे रिव्ह्यू दे. दीदीने केली तिच्या हाताने आज.
कैसी लगती है तेरे बहन की पावभाजी?
वाह, अप्रतिम. मीठ.
मीठ कमी का?
हम्म.
कैसी है?
कैसे बोल.
बहुत बढ़िया.
कैसी है, कैसी है?
अशी पावभाजी मी एल के जी यू के जीला करायचो माझ्या हाताने.
L K G U K G.
मीठ जास्त कमी आहे.
हा.
मीठ कमी जास्त.
हां.
करा ताट.
I cooking for U K G L K G pav bhaji.
Yes, English. I cooking for U L K G U K G
Yes English.
ताट करा.
pav bhaji. What is this?
ऐसा डबला लेके आता था मैं
हा.
और तेल डालता था मैं, उसमें पाव डालता था और मेरे.
हा. हा.